नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अशी स्टार वात बनवणार आहोत. त्या वातीला हे इथं असे मणी लावायचे, तर तुम्ही असे असे मणी पण लावू शकता. इथं हे पाच ठिकाणी असे मणी लावू शकता. ही वात अकरा पदराची एक वात, अशा आपल्याला पाच वाती घ्यायच्या. पाच पाच वातीची ही स्टार वात बनवणार आहोत आपण. अकरा पदराची वात कशी करायची मी तुम्हाला सांगते. आपल्याला साडेपाच पदर घ्यायचे, चार बोटाचे, पूर्ण पाच घ्यायचे आणि एक अर्धा घ्यायचा. मग साडेपाच पदर होतं म्हणजे मग त्या अकरा वाती होतं. हे असे चार बोटं घ्यायचे, पाचही वाती बरोबर सारखे घ्यायच्या. हे पाच पूर्ण पाच घ्यायचे आणि परत अर्ध घ्यायचं, हे अर्ध घ्यायचं. हे आपली एक वात पूर्ण होते. ही आपली पूर्ण एक वात झाली. अशा आपल्याला पाच वाती लागतील. साडेपाच पदराची एक वात म्हणजे अकरा पदराची एक वात होती. अशा पाच पाच वाती घ्यायच्या आपल्याला. हे मी बनवून ठेवलेल्या ह्या वाती आहे, त्याचे मी तुम्हाला स्टार बनवून दाखवते. ह्या दोन वाती घ्यायच्या अशा, ह्या अशा जोडायच्या. स्टार तयार करायचं आपल्याला. त्या वातींचं माप बरोबर असलं का बरोबर स्टार तयार होतं. लहान मोठी झाली का मग जरा बरोबर आकार येत नाही त्याचा. हे आपलं स्टार तयार झालं का त्याला आपल्याला असा कापूस लावून घ्यायचा. प्रत्येक दोन वातीला असा कापूस लावायचा.
हे पाचही टोकं जोडून घ्यायचे. हे पाच टोकं जोडले ना, आता आपल्याला ही स्टार वात आहे आपली. आता हे छोटे छोटे दोरे काढायचे असे. हे दोरे काढले का आपल्याला फळ प्रत्येक ठिकाणी ही वात बांधून घ्यायची. ती कशी कुठे बांधायची मी तुम्हाला दाखवते. याच्यातून असं मध्ये घालायचं. हे पहा, हे असं बांधून घ्यायचं इथे. हे असं आपल्याला पाच ठिकाणी पाच बांधायचे. हे अशा डबल वाती करून घ्यायचे ते दोरे आणि ते बांधून घ्यायचं. दोन वातीच्या मध्ये घालायचे आणि बांधून घ्यायचे. इकडचं हे निघालं तरी काय नाही, नंतर बरोबर करता येते आपल्याला. खूप पक्की गाठ मारली तर आपल्याला वाती थोड्या सरकवता येणार नाही. थोडीशी सैल गाठ मारायची. सैल गाठ मारली का बरोबर होतं. हे जे टोक निघालं तर आपल्याला बरोबर पुन्हा नंतर बसवून घेता येत असते. आपल्याला बांधायला सुद्धा पाच वाती लागतात. बांधण्यासाठी हे आपल्याला अशा दोरे करायचे. याच्यामध्ये न बांधता समजा हे असं जर करून न बांधता फुलवात करून मध्ये ठेवली तरी बी ती वात स्टार वात तयार होती. पण ते मला म फुलवात ठेवलेली नाही आवडत, अखंड पूर्ण वातीची आवडती मला, म्हणून मी आपलं पूर्ण बांधून झालं का छान दिसते वाती.
हे आपल्याला प्रत्येक ठिकाणी असं बांधून घ्यायचं. पाच वाती लागतील आपल्याला बांधायला. हे आपलं पाच ठिकाणी बांधून झालं. हे बांधून झाल्यावर इथे काय करायचं, ह्या दोन्ही ज्या वाती येतात त्या निघालेल्या वाटतंय आपल्याला, त्याला फिट्ट करून घ्यायचं. हे असं आपण कापूस लावला होता ना अगोदर, त्या कापसाची थोडी वात करायची आणि त्याला असं गुंडाळून घ्यायचं. ही पूर्ण बांधल्या जाते वात. इथे पण तसंच करायचं, प्रत्येक ठिकाणी तसं करायचं. जो आपण कापूस लावला होता जोडण्यासाठी त्याची छोटी वात तयार करायची आणि त्याच वातीनं या दोन्ही वाती एकत्र बांधून घ्यायच्या. ह्या ज्या बांधलेल्या वाती बांधून झाल्यावर अशा दिसतील, कारण त्या निघणार नाही, पुन्हा पक्के होतील. त्यासाठी आपण जे अगोदर कापूस बांधलाय त्यानेच हे पुन्हा बांधून घ्यायचं. वात तयार करायची आणि छान बांधायचं, म्हणजे पक्क बांधल्या जाते. ज्या बांधलेल्या वाती आहे त्या वाती सोडून द्यायच्या. प्रत्येक वातीला असं गुंडाळून घ्यायचं, पूर्ण वात तयार होते. हे आपलं एक दोन तीन चार ठिकाणचं बांधून झालं हे. आता हे पाचव्या ठिकाणचं बांधते मी. ज्या आपल्याला बांधलेल्या वाती आहे ते मोकळेच राहू द्यायचे इकडं. हेच दोन टोकं धरायचे, हे दोन टोकं पूर्ण बांधून घ्यायचे. हे आपले पूर्ण बांधून झाल्यावर पूर्ण बांधून झाल्यावर ही वात आपली अशी दिसते. आता आपल्याला हे वाती आहे त्या अशा घ्यायच्या पुढे. ह्या ज्या आपण पाच वाती बांधल्या होत्या ते पूर्ण इथं जोडायच्या. पाचीचं पाचही वाती पूर्ण जोडायच्या. इथे परत थोडा दोरा असा हे करून घ्यायचा वातीचं. दोरा तयार केला का परत ती जे आपण पाच पाच वाती बांधल्या होत्या ते टोकं एकत्र करून बांधून घ्यायचे. पूर्ण बांधून झाल्यावर ही आपली वात अशी दिसते. आता आपल्याला ही पूर्ण वात जी बांधली आहे ती अशी दिसायली. आता आपल्याला हे स्टार येतं, हे एक एक मणी बांधायचं, इथे लावायचं असेल थोडं ढिल्लं बांधलं का स्टार बरोबर दिसतं. ही आपली बांधून झाल्यावर अशी वात तयार होते. आता आपल्याला इथे एक हे मणी लावून घ्यायचं, इथे स्टारला एक मणी लावायचा, तिथं एक लावून झाला का परत इथे एक लावायचं, इथे एक लावून घ्यायचं, असे पाच ठिकाणी पाच मणी लावून घ्यायचे. इथून सुई घालायची अशी. आपल्याला हे खालून जर मणी लावायचं असेल असं तर हे मणी अगोदर ठेवायचं, हे असं हे मध्यभागून काढून घ्यायचं.
आपले हे स्टार तयार होते. इथला हा दोरा तोडून घ्यायचा. आता आपल्याला इथून वरती मणी बांधायचा. इथं गाठ मारून घ्यायची, दोरा तोडून टाकायचा. इथे एक मणी लावायचा आपल्याला. प्रत्येकाला असा एक एक मणी लावायचा. आपली स्टार वात तयार होते. इथं हा दोरा आहे, याला गाठ मारायची. गाठ मारल्या उरलेला दोरा कापडू काढून टाकायचा, कट करायचा दोरा. प्रत्येक ठिकाणी एक मणी लावायचं. ही वात कार्तिक महिन्यात लावून द्यायची. चांदणं असेल तेव्हा पहाटे सकाळी छान दिसते. सकाळच्या प्रकाशात चांदण्यामध्ये एकदम छान दिसते. याला प्रत्येक मणी बांधून घ्यायचे. असे मी पाच मणी करून ठेवले होते बांधायला. तुम्ही नाही बांधले तरी चालतं, बांधले तरी चालतं. बांधल्यावर छान दिसते वात, म्हणून मी बांधली. डिझाईनचं छान दिसतं. तुम्ही तशी ठेवली तरी चालतं. प्रत्येकाचं बांधलं का दोरा तोडून तोडून घ्यायचा.
परत एकाला दोरा बांधायचा. पण ही आपली स्टार वात झाली. हे दोरे तर हे मध्ये दाबून द्यायचे. हे माझ्याच्याने थोडे कट करताना राहिले दोरे. हे पहा, ही आपली पूर्ण स्टार वात झाली. आता इथे थोडंसं कापूस लावून घ्यायचं. हे जे हे जे आहे स्टारचं हे मणी जो आहे तो वरून लावला तरी चालतो. ही आपली स्टार वात. हे पहा, वातीचं वातीचं माप बरोबर घेतलं तर हे टोकं एकदम बरोबर दिसतं. हे हे कशी थोडी ही वात माझी मोठी झाली त्यामुळे हे थोडंसं इकडं आल्यावर वाटायले. बघा, आवडली तर करून बघा स्टार वात. सकाळी चांदणं असेल तेव्हा लावायचं, गाईच्या तुपात भिजवायची आणि हे वरचं टोक प्रज्वलित करायचं. सकाळच्या चांदण्यामध्ये लावा, छान दिसते. सकाळच्या चांदण्यामध्ये नाही लावली तरी कोजागिरी पौर्णिमा असती त्यावेळेस लावली तरी चालते.